मेल्यानंतर बापाला जाळतात, मेल्यानंतर बापाला जाळतात सुख, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत पोरी. मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालावी लागली ना पोरीनो, हे पोरानो, जिवंतपणी बापाची चिता रोज घरात जळत असते आणि रोज त्या चितेला हे आपण अग्नी देत असतो. ऐका, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, ही माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना गपोरी, तर बुद्ध नसते, छत्रपती नसते, तू नसती, मी नसतो, कोणीच नसतं. बघ इकडे बघ. पण ऐक, या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली, संस्काराच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे. जो बाप तुझ्या समोर आज उभा आहे. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं आमची आईच फक्त आमच्यासाठी रडली. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं आमची आईच फक्त आमच्यासाठी रडली. पण पोरीनो, खरं सांगू का ते? इकडे बघ, खरं सांगू का? आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून रात्रीच्या अंधारात आपल्या लेकरांच्यासाठी जर कोण रडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे बघ पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे. आज नाही तर परत कधीच नाही. सगळीच जळमट तोडून टाकायची, सगळीच जळमट तोडून टाकायची, कशाचाही विचार नाही करायचा आणि पळत पळत जायचं बघ पोरी, पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यातलं पाणी टच करून तुझ्या डोळ्यावर पडलं पाहिजे. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही पोरी. पळत जायचं बघ, आज नाही तर कधीच नाही. पळत जायचं आणि समोर उभे असलेल्या आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. जा पोरी जा, पळत पळत जा, आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. जा पोरी, आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. हे पोरी जा, पोरी जा, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. हे पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी, तुझ्यासाठी हंबरून रडणारा पोरी, हा तुझा बाप आहे. हे पोरी, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का ग? हे या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? सांग पोरी, या बापाला तू लाचार करणार आहेस का पोरी? या बापाला तू पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का पोरी? या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून जाणार आहे का पोरीनो? ए कुठला तर हरामखोर कुत्रा येणार ग, प्रेमाच्या नावाखाली तुला घेऊन जाणार. या बापानं ग घरात कसं दिवस काढायचं ग? ए पोरीनो, ए ए, तुम्ही फक्त शिकून स्वतःच्या पायावर उभं राहा. तुमच्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद या वाघामध्ये आहे बाग, या वाघामध्ये आहे पोरी. पण या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकता. ए, या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकता, या आईच्या तोंडावर तुम्ही थुंकता. अगं, ढळा ढळा रडणारी घरातली आई तुला कळेना. ढळा ढळा बघ ग पोरी, या बापाच्या डोळ्यातले अश्रू आता तुला मिठी मारताना असे आहेत. अगं, तू निघून गेल्यावर किती रडत असेल ग पोलीस स्टेशनला. अगं हे हे पोरी, अगं बघ की ग. ए, हा बाप आहे पोरीनो, हा बाप आहे. हे पोरीनो, चला जरा डोकं टेकवा ग आपल्या बापाच्या पायावर. चला जरा बघू दे. चला चला, टेकवा टेकवा, चाल लवकर. डोकं टेकाव पोरी, टेकाव डोकं टेकाव, चाल. हा तुझा साई आहे बघ, हा तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा पांडुरंग आहे बघ पोरी, हा तुझा देव आहे बघ पोरी. घरातली आई तुझी देवी आहे बघ पोरी, हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा देव आहे बघ पोरी. एक ही पोरगी, एक ही पोरगी खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही. एक ही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून जाणार नाही. एक ही पोरग व्यसन करणार नाही. एक ही पोरग खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये आमच्या लेकींना फसवणार नाही. बस, आदेश आहे साईंचा, आदेश आहे छत्रपतींचा. सब मंगल है, सब आनंद है, सब मंगल है. बसा सर, सब मंगल है.